नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीणसुद्धा अगदी सोपी आणि सहज विणता येण्यासारखी आहे, दिसते ही खूप छान. इंग्लिश ribsचाच हा प्रकार आहे, पण त्यामध्ये थोडं व्हेरिएशन केलेलं आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही वीण बॉर्डरसाठी वापरता येईल, त्याचप्रमाणे बेबी स्वेटरसाठी किंवा जॅकेटसाठी, हॅटसाठी वगैरे सुद्धा वापरता येईल. ह्या विणीचं वैशिष्ट्य म्हणजे ही वीण कितीही वापरली तरी आहे अशीच दिसते, ही लूज पडत नाही. त्यामुळे ही बॉर्डरसाठी किंवा ribसाठी जास्त चांगली वीण आहे. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. तसेच ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्याच्या आधी आणि ओळीच्या शेवटी जो शेवटचा स्टार असतो त्यानंतर कुठलेही टाके विणायचे नाही आहेत. तर पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, दोन टाके उलट विणायचे, धागा बाहेर. हे दोन टाके आहेत ते याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे आहेत किंवा स्लिप करायचे आहेत. दोन उलट, धागा बाहेर, दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. फक्त शेवटी मात्र दोन उलटच आले पाहिजे तरच ही वीण व्यवस्थित दिसणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर शेवटी हे पहा, दोन हे उचलले की शेवटचे हे जे दोन टाके आहेत ते उलटच आले पाहिजेत आणि उलटच विणायचे आहेत. त्याप्रमाणे टाके संख्या निश्चित करायची आहे, म्हणजे ही वीण व्यवस्थित येते किंवा या दोन टाक्यांमुळेच ही वीण थोडक्यात बनते म्हणायला हरकत नाही. पहिली ओळ पूर्ण झाली, दुसरी ओळ उलट बाजूला. पहिला टाका एजिंगचा आहे. या ओळीची सुरुवात दोन सुलट दोन उलट याप्रमाणे होईल आणि हेच कंटिन्यू करायचं आहे. रिपिटेशन हेच असणार आहे. दोन टाके सुलट, दोन टाके उलट, दोन सुलट, दोन उलट. शेवटी दोन सुलटच येतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. अगदी ठसठशीत अशी border ही दिसते. अतिशय सोपी आहे, पटपट वाढते पण लक्षात ठेवायला तर अगदी सोपी आहे. तर आशा आहे की हा नमुना सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.